हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे. आज सकाळी तर खूप थंडी पडल्यासारखी वाटत होती. सकाळी सकाळी उठली मी आणि त्रिशूची तयारी करून दिली. त्रिशू गेली आता शाळेमध्ये. तर मी सकाळी उठली, आंघोळ केली, देवपूजा वगैरे केली आणि मस्त टेरेसवर उन्हामध्ये येऊन बसली. थोडी उन्हामध्ये बसा म्हटलं, ऊन खा. तेच रात्रीची भाजी, कोबीची भाजी आणि भाकरी उरली होती. सकाळी सकाळी आम्ही दोघंजण नाश्ता करत आहे. जेलातून सुटलेले आरोपी भेटले ताटावर. रात्री जे उरलं ते रोज आमचा सकाळचा नाश्ता असते. नवऱ्याच्या उष्ट्या ताटामध्ये जेवलं तर प्रेम वाढते म्हणते ना, तर पाहू आता आपण. बनवा सांगितलं टीचरना?
जहाज.
हां.
आणि त्याले तो पेपर आणायचं गिरीन आणि काय करायचं त्याला आणि त्याला थोडंसं कापायचं आणि त्याला फिगला हे करायचं थोडंसं आणि फ्लोट करायचं.
कापत. हां, हो का?
हो.
जहाज.
हा, ते पाण्यात असते.
बरं, उद्या बनवून आणायला सांगितलं.
हो.
ठीक आहे, बनवू ना मग आपण संध्याकाळी बनवू. नंतर मी स्वयंपाक वगैरे केला, डाळ भात कुकर लावला होता, स्वयंपाक वगैरे केला. तर मला आज जायचं होतं वजन मोजासाठी. तर बरेच दिवस झाले मी वजन नव्हतं मोजलं. तसे मी म्हणजे 15 दिवसाच्या 15 दिवसा वजन मोजते, म्हणजे वजन आपलं किती वाढलं किती कमी झालं हे समजते. तर मग मला आज जायचं होतं, तर मी विचार केला कुठे जावं कुठे जावं वजन मोजासाठी. तर मग मी वजन मोजायचं ठरवलं होतं, पण अशातच ते अंगणवाडीच्या मॅडम आल्या आणि त्यांनी त्रिशूला बोलावलं त्रिशूचं वजन मोजासाठी. तर मला तर खूप चांगलं झालं, मग माझंही वजन मोजणं होते आणि तिचंही वजन मोजणं होते. तर मग आम्ही निघालो होतो अंगणवाडीकडे. तिथं आम्हाला दिसलं हे सर्विका आणि सीमाताई.
आता असं आहे का पण होत नसेल ना बसणं?
नाही, मग बसायचं कामच नाही, टेबलवरच बसायचं.
हो, पण तरी
57 किलो वजन, दिवाळीचा फराळ होय हे. चला आता चाललो आम्ही घरी. हे आमची बच्चे पार्टी. बच्चे पार्टी यार आहे, दाखवतो सीमाताई. चला वजन मोजून झाला, आता चाललो आता आम्ही घरी.
तुम्हाला माहीत आहे, माझं वजन 3-4 महिन्या अगोदर 66 किलो माझं वजन होतं. त्याच्यानंतर मी 3 महिने कडक वर्षाचे उपवास धरले आणि 3 महिने रोज 1 तास कडक व्यायाम केला संध्याकाळी. माझं सकाळी नाही व्यायाम करायचं होत नाही, मी संध्याकाळी लगातार 3 महिने व्यायाम केला आणि माझं वजन 66वरून आता मी 57वर, आज माझं वजन 57 किलो आहे. तर मी रोज संध्याकाळी 1 तास व्यायाम करते आणि माझं वजन मेंटेन करण्याचा प्रयत्न करते, कारण एवढं वजन वाढलं होतं माझं, खूपच झालं होतं. तर मी आता मेंटेन करण्याचा प्रयत्न करते. आता मी रोज संध्याकाळी 1 तास व्यायाम करते. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला रोज माझ्याविषयी डेली अपडेट देण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बापरे तिशू, एवढे सारे बिस्किट आणले? बापरे, किती आहे?
460.
460.
हो.
बापा बापा,
बापा किती आहे तो?
दुकानच आहे आता तर.
मग ते दुकानात खोललं मी.
हो ना, पाहू दे, दुकानच आहे. वा बापरे, दुकानवाले दुकान. त्रिशू करू राहिली तिच्या शाळेचा अभ्यास.
अभ्यास नाही व, आवाज बोर्ड बनवू लागली.
बोट बोट बनवून.
काय करू राहिली त्रिशू?
बोट बोट
बोट बनवत आहे, बोट,
आता थोडीशी
जहाज जहाज. हम्म.
जहाज.
इकडून करायचं, इकडून फक्त इकडून
हम्म. इथून इथून घे शेंड्यापासून. हो, आरामशीर आरामशीर.
छान.
50 फक्त.
50 पर्यंत का?
येऊ दे येऊ दे.
हो,
चांगली घे.
7 पर्यंत.
घे.
चांगली बोट बनव. मग आम्ही बसू का त्या बोटमध्ये?
बोर्ड छोटा आहे ना यार, बोर्ड मोठ्यामध्ये जात असते, पण छोट्यामध्ये तर फाडूनच घेतो तू.
हम्म.
हो का? मग कोणत्या बोटमध्ये बसावं लागते?
हम्म. हे झाली आता.
आपल्याला जरा ते बीचवर दिसते, बीचवर झाला की त्याच्यावर एरोप्लेन दिसते, एरोप्लेन झाला की त्याच्यावर बीच दिसते, बीच नंतर त्याच्यात
एक नंबर झाला. आता दोन नंबर काय? दोन नंबर,
बीचवर? हो का?
बीचवर आपल्याला असं करावं लागते, मग त्याच्यात बसू शकतो आपण.
हो का?
दोन नंबर हे असं जोडावं लागतं.
अरे बाप.
थांब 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 बेटे.
तर त्रिशूच्या शाळेमध्ये बोट तयार करून आणायला सांगितली, तर त्रिशू बनवत आहे आता बोट.
थांब. कसं करू बेटे? थांब थांब. बरोबर या या लाईनले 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 सोड सोड.
बरोबर बनव, बरोबर बनव त्रिशू.
ते नाही, ते घ्यायला 50 पर्यंत, आपल्याला 6 पर्यंत घ्यायला.
थांब ए सोड सोड, एक मिनिट एक मिनिट सोड ना.
थांब, बरोबर घे, बरोबर घेऊ दे, बरोबर घेऊ दे.
अरे एक मिनिट सोड ना.
पप्पा नाही करा माझी.
थांब, मी सांगतो, दाब तू थांब थांब, दाब आता दाब. बरं हे केलं आपण, रेषा पाडल्या, त्यानंतर हे केलं, आलं. त्यानंतर 3 नंबर आता इकडली साईड जोडा लागते.
मम्मा, इकडे ना, मला पाहा ना, इकडे इकडे. आ, इथं मी दिसली पाहिजे.
इकडची साईड तर आपली अशीच जोडून
छान करा.
लिहू नको, लिहू नको.
काहीच नाही.
लिहू नको. हं. हं, झालंय आता. ते एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मला.
हे झाली टिशूची जहाज. चिपको लागते टिशू. हे हे घे, चिपको ना. हे घे फेविकॉल.
ए, ते नको, ते फेविकॉल चिपकून.
हे घे, चिपको ना हे फेविकॉल ना. बरोबर चिपको. हो, तसंच.
हे
आता येईल येतं.
इथं इथं चिपकू पहिले इथं.
बरोबर
इथं
कुठं इथं येतं?
चिपको.
इथं इथं अंदर.
हा,
हां, चिपकू इथं.
कुठं अंदर?
हं.
पाहू दे. हा, तसं हळूहळू चिपकावं लागते. हा, अरे ते फेविकॉल सांडत आहे टिशू.
ए, फेविकॉल.
सांडू राहिला ना.
इकडून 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 इकडून, इथं इथं.
इथं इथं.
हं.
चिपकोला.
इथं का थोडंसं?
अरे, इथं रे, इथं थांब.
झाला बाप्पा त्रिशूचा जहाज बनवून.
मम्मा, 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 मी का याला कलर भरू
हा,
त्या मोबाईल
प्लीज?
कलर नाही भरा लागत त्याच्यामध्ये टिशू.
प्लीज नको.
ट्रॅव्हल बाय. अरे ते.
हा, विमान उडा. उडवलं का नाही? कुठं पडलं?
ओ.
अरे अरे अरे, तुझे पाहू दे. हा हा, उडा उडा उडाव.
हा, तसं नाही, असं कर उलट. हा, तसं कर. असं ठीक आहे. अरे बाप, हे यार.
अरे बापरे, इथं आला, इथं आला.
डबल डबल डबल.
दोन्ही बी आप्पाला दाखवून आणणार जा.
चल, बस झाला आता.
एक बार.
एक बार. अरे.
शिव, आता हे पसारा कोण उचला? पसारा कोण उचला आता हे?
मम्मी, मम्मी.
पसारा कोण उचला?
हे बघ आता, हे बघ.
हो दे. तर आता रात्रीचे 11 वाजलेले आहे. तर आता आमचा झोपाचा टाईम झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कसा वाटला तुला?
Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय बाय आणि गुड नाईट.